नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांच्या वेतन देयकातुन रक्कम कपात बाबत परिपत्रक निर्गमित. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करत असताना बातमीचे टायटल आहे, राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतन देयकातुन ठराविक रक्कम कपात करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करणार आहोत. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार, आपली सर्वांची हार्दिक स्वागत, म्हणजे आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठी धक्कादायक बातमी समोर आले, मोठे अपडेट. कर्मचाऱ्याच्या पगारातून कपात होणार, संवर्गनिहाय कपात करण्याबाबत शासन परिपत्रक निर्गमित. या परिपत्रकाचे स्पष्टीकरण करूया. चला तर स्पष्टीकरण पाहूया. तत्पूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करून ही बातमी आपल्या सहकारी मित्रांना आणि अत्यंत महत्त्वाच्या आणि कामाची बातमी असल्यामुळे शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण पुढील प्रमाणे स्पष्टीकरण करूया. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या माहे एप्रिल पेड इन मे आणि पुढे मे पेड इन जून महिन्याच्या देयकातून ध्वज निधी 2024 रक्कम संवर्गनिहाय कपात करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. सदर परिपत्रक राज्यातील कोषागार कार्यालयांना सदर निधीच्या बाबत रक्कम कपात करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. माननीय जिल्हाधिकारी नाशिक यांच्या संदर्भाने या पत्रकात जिल्हा कोषागार कार्यालय नाशिक यांच्या दिनांक 12 मार्च 2024 च्या परिपत्रकानुसार सशस्त्र ध्वज निधी 2023 निधी संकलित करण्याबाबत निर्देश आहेत. असेच निर्देश प्रत्येक जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित कोषागारांना दिलेले आहेत, म्हणून ही बातमी सर्वांसाठी आहे. यामध्ये संवर्गनिहाय निधीचे संकलन करणे व सर्व कार्यालयांना सूचित करण्याचे आदेश दिले आहेत. यामध्ये वर्ग 1 पदाच्या वेतनानुसार 800 रुपये, अधिकारी वर्ग 2 वेतनाच्या पदाच्या वेतनानुसार 600 रुपये, तर कर्मचारी वर्ग 3 व तत्सम कर्मचारी वेतनातून 400 रुपये, तर कर्मचारी वर्ग 4 व तत्सम कर्मचारी वर्गातून 200 रुपये सामान्य नागरिक स्वइच्छेने निधीचे संकलन करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सदरचा निधी संकलित करून खात्री झाल्याबाबत खात्रीपूर्वक माहे एप्रिलच्या देयक व मे देयक या महिन्याच्या देयकातून स्वीकृत करण्याचे आदेश माननीय जिल्हाधिकारी यांनी दिले असल्याने माहे एप्रिल 2024, मे 2024 या महिन्याचे वेतन देयक सादर करताना जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयात ध्वजनिधी 2023 भरल्याच्या पावत्याची प्रत सादर करून, स्थलप्रत किंवा ओशी सादर करून मूळ पावतीची प्रमाणित सत्यप्रत कोषागार, उपकोषागार, जिल्हा देयक यांना स्वीकृत खिडकीवर उपलब्ध करून देण्यात यावी असे निर्देश देण्यात आले आहे. संदर्भित परिपत्रक हे अशा प्रकारचं नाशिक विभागातून प्राप्त झालं आहे. अशा प्रत्येक विभागाला हे परिपत्रक प्रत्येक जिल्हा कोषागारांना देण्यात आलं आहे आणि याच प्रमाणे निधी संकलित करणार आहे. म्हणून आपणास हा व्हिडिओ मी व्हायरल केला आहे. पुन्हा भेटूया आमच्या युट्यूब चॅनलमध्ये नवनवीन अपडेट्स. तोपर्यंत काळजी करू नका, निवांत राहा. आपला दिवस सुखाचा आणि समृद्धीचा जावो, भरभराटीचा जावो. ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.